नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण बघितलं काल देशातल्या दोन हजार चोवीस लोकसभा इलेक्शनचं रिझल्ट्स, ज्या अपेक्षेनं भाजप चारशेच्या पार ध्येय गाठून होता, ते त्यांचं ध्येय काय चारशे पार झालं नाही. खरं तर त्याला बरीचशी कारणं आहेत. आपण काय राजकीय समीक्षक नाही त्या गोष्टीवर बोलायला, पण आपल्या जीवनाशी ज्या गोष्टी निगडीत असतात त्या गोष्टीचा त्या गोष्टीशी थोडासा संबंध असतो, त्या संदर्भानं ब मी बोलतोय. आपल्याला काय राजकारणावर जास्त बोलायचं नसतंय, कारण राजकारणामध्ये बदल करण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी असतात. आपल्याला अपेक्षित लोकं तिथं निवडून आणून आपण आपल्याला अपेक्षित विकास करू शकतो, पण आपण मी काल एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो त्याप्रमाणे आपण सजग नाही, सावध नाही, आणि त्याच्यामुळं ही चोरांची टोळी जी आहे ती लोकांचं, ती जुनी एक म्हण आहे, मेलेल्या मड्यावरचं टाळूचं लोणीसुद्धा खाणारी ही एक राजकारणी जात आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना सर्वसामान्यांप्रती दया माया असा कुठला विषय नाही. आणि सर्वसामान्य माणूस जेवढा त्याच्या त्याच्या कामात व्यस्त राहील, व्यग्र राहील, नुसतंच काबाड कष्ट करत राहील आणि त्याचा हक्क त्याच्या न्यायासाठी लढणार नाही, संघटित होणार नाही, संघर्ष करणार नाही, तेवढं राजकारणी लोकांच्या हिताचं असतं. आणि म्हणून ही लोकं आपला आरसाटा हेरलेला आहे ह्यांनी की काय मतदार राजा म्हणजे एकदा मत टाकलं का पाच वर्ष पुन्हा ह्याच्याकडे काय नाही बघितलं, ह्याला दखल नाही घेतली तरी चालतंय, हे परत परत सिद्ध होतंय. पण ह्यावेळेस थोडासा बदल झाला मित्रांनो. लोकं थोडीशी जी विकासाच्या दृष्टीनं असेल, त्यांच्या काय अडचणी असतील, प्रश्न असतील, समस्या असतील, त्या काही सुटल्या नाहीत किंवा त्या बाबतीत जी लोकांना त्रास झाला आहे, शेतकरी वर्ग असेल, कष्टकरी वर्ग असेल, नोकर वर्ग असेल, जे जे सर्वसामान्य लोक आहेत वेगवेगळ्या माध्यमात काम करणारी, त्या लोकांना जे त्रास झालेला आहे तो कालच्या मतदानाच्या रूपातून थोडासा दिसला. पण मला वाटतं येणाऱ्या विधानसभेला ह्याच्यापेक्षा अजून जास्त चांगल्या पद्धतीने लोकांनी जर ठरवलं की आपल्याला उमेदवार कोण द्यायचा आहे आणि कोण निवडून आणायचा आहे, पक्ष कुठला बी असू द्या, नेता किती बी मोठा असू द्या, पण तो जर विकास करणार नसेल, सर्वसामान्यप्रती जर त्याची तळमळ नसेल, विकासाचं धोरण नसेल, नियोजन नसेल, तर अशी माणसं निवडून आणून काय अब्जाधीश करायला काय करायचं आहे?
आज आपण बघतोय भाजपनं बऱ्याचशा सर्वसामान्य लोकांना द विश्वासात न घेता, त्यांच्या विकासाला प्राधान्य न देता उद्योगपती लोकांना प्राधान्य दिलं. अदानी अंबानीसारखी लोकं आपण त्याला शब्द पण उच्चारू शकत नाही इतक्या मोठ्या पैशाची मालक झाली. ते कोट्याधीश अब्जाधीश असले शब्द पण तिथं फिकं पडतात. म्हणजे देश विकत घेण्याची भाषा ती लोकं करू लागली. एवढी मोठी लोकं ह्या भाजपनं केली. तोच जर पैसा सगळ्याच घटकात थोडा थोडा फिरला असता तर सगळेच घटक सजग झाले असते, सक्षम झाले असते आणि त्याचा विकास झाला असता तर त्याच्या लेकराबाळाचं कल्याण झालं असतं. पण आज आरक्षणाचा मुद्दा असतील, विकासाचा मुद्दे असतील, ह्याच्यावर कुठल्याही प्रकारचं काम न करता सामाजिक प्रश्न भरपूर आहेत. तुम्ही इलेक्शनच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी दिलेलं असते बघा, त्याच्यातला एक पण विकासाचा मुद्दा कुठला परफेक्ट झालेला नसतो आणि आपण त्यांना कधी जाब पण विचारत नाही. एकदा विकासाचा जाहीरनामा ज्यावेळी निवडणुका लागतात त्यावेळी ती देतात. चार दोन दिवस आपण इलेक्शनच्या कालावधीमध्ये त्याच्याकडे बघतो आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे बघत पण नाही. ही खरं तर आपली चूक आहे. आपण पाच वर्ष त्याच्यावर जाब विचारला पाहिजे आणि तो जाहीरनामा जपून ठेवला पाहिजे. कुठलाही जाहीरनामा असू द्या, ग्रामपंचायतचा असू द्या, तालुका लेवलचा असू द्या, जिल्हा परिषदचा असू द्या, पंचायत समितीचा असू द्या, त्यांनी जी आपल्याला गाजर दाखवलेलं असतं ती गाजर खरंच आपल्याला भेटतंय का, मिळतंय का, ह्याची चाचपणी केली पाहिजे, ह्याच्यावर दक्ष राहिलं पाहिजे. हे आपलंसुद्धा काम आहे. पण आपण संघटित होत नाही आणि एखादं पुढं करायला लागलं तर किंवा पुढं जाऊन काय तर करायला लागला, एखादा बोलायला लागला तर आपण हे लय अतिशहाणा आहे काय की पुढं पुढं करतंय काय तर करत बसतंय, उगाच काय तर अंगावर आणायचं असलं बोलून आपण जी काय तर कोण तर त्याला वाचा फोडायचं काम करतंय त्याचंसुद्धा खच्चीकरण करतो. आणि त्याच्यामुळे ही राजकारणी लोकं, मला खरं तर राजकारणी लोकांविषयी फार प्रचंड चीड आहे. कारण ही लोकं बे लोक दाखवते ती एक न करते ती एक, म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, असा विषय हा राजकारणी लोकांचा आहे. कारण काय माहीत आहे का, हे दाखवतात समाजकारण करायचं आहे आम्हाला, राजकारण करायचं आहे, लोकांच्यासाठी आम्ही इथं काम करतोय, लोकांचा विकास करायचा आहे आम्हाला, असे सगळे ते दाखवत असतात. पण प्रत्यक्षात त्या पद्धतीचं काम कुठलाच राजकारणी करताना दिसत नाही. अपवाद एखादा पवनराजे निंबाळकर होतोय, नाहीतर बरीचशी लोकं त्याच्यामध्ये कामच करत नाही. खरं तर हे दुर्दैव आहे. आज ओमराजे निंबाळकर जर बघितलं, सॉरी पवनराजे मी म्हणलं, त्यांच्या वडिलांचं नाव आहे, तर आज मला वाटतं साधारण तीन लाख मताच्या आसपास तो माणूस निवडून आला. आपण एक माणूस म्हणून त्या माणसाचं समर्थन, गट तट पक्ष आपल्याला काही देणं घेणं नाही, पण अशा व्यक्ती जर असतील, असं काम करणारी माणसं असेल तर त्या माणसांना प्रचाराला सुद्धा जाण्याची गरज नाही. पाठीमागे एक महिन्या दोन महिन्याखाली आपण असाच व्हिडिओ काढला होता की जी लोकं चांगलं काम करतील त्या लोकांना प्रचार करायची गरज नाही, घरात बसून ती निवडून येतील. नितीन गडकरीसारखी माणसं, ओमराजेसारखी माणसं, ज्यांना खरंच विकास करायचा आहे, ज्यांना खरंच जनतेप्रती काहीतरी तळमळ आहे, अशी लोकं कधी पण निवडूनच येणार आहेत. आणि ह्याचा प्रत्यय तुम्हाला उद्या आमदारकीला येणार आहे. कारण आमदारकीला आता ही जे प्रस्थापित राजकारणी घराणी आहे ती लोकं आहेत ना, हे आता कालच्या निवडणुकीने जरा घाबरले ती, त्याच्यामुळे कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं हे जनतेला बी आता चांगला अंदाज आलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या लोक विधानसभेला मात्र लायक उमेदवार अजून लोकांनी सजग व्हावं आणि जे लायक आहेत, जे विकासाचं काम करतील, जे लोकांप्रती काय तर त्यांची तळमळ आहे, विकासाचं धोरण आहे, सुशिक्षित आहे, कायदा जाणतो, ज्याला कायद्याचं संविधानाचं ज्ञान आहे आणि काय करायला पाहिजे आणि कशासाठी आपण त्या पदावर जातोय हे जर भान असणारी माणसं जर निवडून आली तर आपल्याला पश्चाताप करायचा किंवा आपला भ्रमनिरास व्हायची वेळ येणार नाही. त्याच्यासाठी आत्तापासूनच एक पाच सहा महिन्याचा कालावधी आहे, त्या बाबतीतसुद्धा आपण सावध व्हावं असं मला सर्व मतदारांना सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट एक निकालातून कळाली, जे चांगलं आहे, सत्य आहे, प्रामाणिक आहे तेच टिकणार आहे. तुम्ही लबाड, लांड्या, चोऱ्या माऱ्या करून, दिशाभूल करून जास्त काळ राज्य करू शकत नाही किंवा जास्त काळ कुठलीच गोष्ट करू शकत नाही. ही पण कालच्या ह्याच्यामधून आपल्याला अधोरेखित झालेलं आहे. कारण भाजपनं काय केलं, ज्यावेळी आता त्यांचं राष्ट्रीय लेवलला जास्त काय असतं आपल्याला माहीत नाही, पण महाराष्ट्र लेवलला जे मी बघतोय आज, त्यांनी फोडाफोडीचं राजकारण करून राष्ट्रवादी पक्ष फोडला, शिवसेना पक्ष फोडला आणि ज्या पक्षांच्या विरोधात आतापर्यंत पारंपरिक विरोधक म्हणून ती लढत होते त्या विरोधकांना त्यांच्या पक्षामध्ये सामावून घेतलं. ह्याच्यासारखी दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नाही. आणि एक सामान्य मतदार म्हणून मला त्या गोष्टीची खरं तर माझी मला लाज वाटत होती की काय आपण, आपली संस्कृती काय, आपलं प- पूर्वीच्या लोकांचा विचार काय आणि आताची लोकं काय करायला लागलीत. अरे विरोधकच तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये घेता तर विरोधक कोण मग? जनता विरोधक आहे का तुमची? अशा पद्धतीचं राजकारण ह्या लोकांनी केलं. त्याच्यामुळं पाठीमागच्या वेळी मला वाटतं काय तर तीस पस्तीसच्या आसपास त्यांच्या जागा आलेल्या होत्या, ती काल डायरेक्ट नऊ दहावर आल्या. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती त्यांची का झाली? काही पण म्हणजे चुकीचं बर्डन वापरायचं, कुठं धाडीचं सत्र, कोणाचं लॉक करा, सील करा, असलं प्रकार केलं आणि त्याच्यामुळं लोकांना वाटलं यार बाबा हे काय हिटलरवानी काय पण करतात आणि लोकांना वेठीला धरून त्यांना जसं अपेक्षित आहे तसं काम करून घेण्यासाठी त्या पद्धतीचं काम करतात, म्हणून लोकांनी हे गोष्टी नाकारल्या. तर जे चांगलं आहे तीच टिकणार आहे, जे सत्य आहे तीच टिकणार आहे, जे प्रामाणिक आहे तीच टिकणार आहे. हेच ह्याच्यामधून अधोरेखित होतं.
तर मित्रांनो, मला सांगायचं तात्पर्य हेच आहे, राजकारण हा आपला काही विषय नाही खरं तर, पण एक कालचा विषय होता तो कुठंतरी मनाला समाधान देणारा होता की ज्या त्यांनी गोष्टी चुकीच्या केलेल्या होत्या त्याचं फळ त्यांना मिळालं. आणि ज्या लोकांना तुम्ही अपेक्षित धरत नव्हता, गृहीत धरत नव्हता, जी निवडून येईल अशी क्षमता वाटत नव्हती तुम्हाला, ती लोकं जनतेनं निवडून आली. म्हणजे इथं कोण जिंकलंय माहीत आहे का? जनता जिंकली, राव नाही जिंकला, गाव जिंकले. तर ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो. आता राजकारणावर बोलण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी असतात, पण व्हिडिओ फार लांब व्हायला नको. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.